हॅलो दोस्तारा हो, आज आपली दिल हा परत खाडीला बेलकडी खनाय. नाथाच मिलेलं आहे आपलं एक दर, एक अथा आहे. मस्त बिठूर बिठूर काढलेलं आहे, नखरं दिसत हा. अजून पुढं दिसेल हा पुला दरा, तुम्हाला दाखवत आहे. आता झालं तर काही जास्ती मिलेलं नाही आहे बेलकडी. तर योथ एक आहे दर, योथो आहे आपला यो पवन भाई आतमध्ये. अजून इकडशी येत हा दोस्तार. न बीजा पुढं जातील हा दोस्तार. यो रोहित भाई ना तो आपला राहुल. तर आता आम्ही खनाई दिला हा, तर तुम्हाला दाखवत आहे पुढं जसे मिळतील तशी. तर चला आता खणू आपले हो. ना यो आपला आशिष दोस्तार, त्याही दोन सिंगडं तोडून तर काढेल हा. ना तो बेलकड काढत आहे हात घालून. तर कोडाक मोठा आहे, ते नागावी लागेल. बारका सिंगडं काढेल हा. दर तर आतूच आहे, त्यासाठी खणाय लागत आहे. हात घुसत नाही त्याचा, म्हणजे बारकाच बेलकड हवा. दर हो बारकाच आहे. ना काढला आहे आता, पण जास्ती मोठा नाही मिळत, बारकाच आहे. सिंगडं तर आकड्याशी तोडून काढेल होतं. चलो. ना आता आपला मस्तपैकी मांडा होलेला आहे बेलकडांचा. नाही नांगा तुम्ही बेलकडी ती जास्ती दिसत नाही हवी बरोबर. अजून आपण बालडी आणेल ती तर हा मोठी मोठी. चला दाखव तुम्हाला. अजून इकडं धरून खणायला लागेल हा. ही नांगा यो तर एक मेनका आहे, यो एक, यो न यो पण कवची बिची काढलेलं आहे मोठी मोठी. आपला दोस्तार दर खणत आहे. बीजा तिकडं दोघा हा की इकडं तिघं. मस्तपैकी इकडं दिसत असावा नजारा. ही अजून बेलकडी ना ती त्या पाया हा चालीत, ती आता म्हणजे इथंच ठेवायची हा. ना आज मस्तपैकी धान बिन रांधायचं आहे सांजचे टायमाला. तर आम्ही दुपारचे दिला हा. मग खणून जाण काय धान ना बेलकडाची भाजी बनायची हा. तर तुम्हाला दाखवतच आहे पुढं, नांगत राहा. आता यो आपला पवन भाई, यो आशिष भाई. तर आता काढतच हा बेलकड.
फिरो फिरो.
ना काढला आहे बेलकड नांगतच हवस. गाईज, आज आम्ही दिला हा बेलकडी खनाय.
डायरेक्ट झुल्यात.
चला आता ही बेलकडी तिथून टाकू. कोडे खोती मांडा दाखवू तुम्हाला.
इथं पाहू बघ कोण.
यात नाही होता.
ना आमचा मांडा नाही, यांचा नाही मांडा नाही का जरा.
यांचा मांडा नाही हो, आम्ही तिकडं अलग होतं, त्यासाठी आम्ही वायलीच ठेवेल. तर नांगा तुम्ही मस्तपैकी. आता आपला मस्तपैकी मांडा होतेला आहे ना. अजून थोडी अडीच असे मिळली काही घरात जाऊन मस्त फ्राय बनवू, बीजी भाजी करू. आणि धान बिन रांधायचं आहे, त्यासाठी म्हणजे थोडा टाईम लागेल. तर आहे आपू पाय टाईम, ताव तर जान घरा, तर त्यासाठी नांगत राहा. हा दोस्तारा हो, आता पोहोचला आम्ही. खणून बिनून झाले. हा बेलकडी मिळली आपल्याला. हे धुवून बिवून मस्त रेडी करायला लागते. ना आपली मंडळी नाही यो एक फोन भाई. आता चला तुम्हाला दाखवत हा काय काय बनवू, कसा बनवू द्या, काय मटेरियल लागल ते ती तुम्हाला दाखवू. नाही आपला कल्पेश भाई, याची पण यूट्यूब चॅनल आहे याचा, कल्प्या करून सर्च कर जास, याला पण सबस्क्राईब करून ठेवा तुम्ही. सामान घेऊन जात हा, मापा एक ग्लास हा नाही यो हराड्याचा खात आहे. ग्लास घेऊन जात हा ना, थंड मग घेतलेलीच हा, हे थंड ताव दोनच घेतले हा थंड. मग आज जाऊ, परत लागलं तर घेऊन येऊ. नाही आपण स्पीकर होऊन घेतलेला आहे, तर जोरदार गाणे बिणे वाजवू ना मस्तपैकी. हा अजून चावल बिवल तर पुढं नेतेलच हा ना. भाजी तर माहीतच आहे तुम्हाला कॅची बनणार आहे ती. जाणार आता मस्तपैकी चावल ठेवू ना, भाजी बनवू ना, नांगत राहा तुम्ही पुढं. आता आम्ही इथे हा बाबली खाल जण जाकी तयारी चालू आहे. एक जण यो आहे तो पोरीचे प्रेमात पागल होतेल मोबाईलवरच. आपला स्पीकर, आपला सगळं जी सामान आणलेलं आहे ती आपली बेलकडी ना आग पेटवत जात आहे. सगळं सामान तर रेडी आहे, म्हणजे आता आणून ठेवलं आहे ना. चाऊल पण आणलेला हा.
हे चाऊल आख ना आपले आहा ते यो एक, दोन, तीन, चार, पाच ना तिकडे एक जण जातेला आहे, सहा ना मी सातवा, सात जण हा. तर आता सगळं कटिंग बिटिंग करायचं घेतलेलंच आहे. आग बीग चालू आहे घेतलेलं आहे ना, आग पेटवाय घेतलेलं आहे. तर नांगजास आता आपला भात पण ठेवला आहे नाही, भाजीसाठी चूल पेटत आहे ना, इकडं अख्खा रेडी होत आहे भाजीसाठी. रेडी तसाच झालाच आहे आपण ना. स्पीकरवर गाणी लावेला हा ना अख्खा आता हॉल काय मंगा भाजी ठेवजल मंगा हवे बसून मस्तपैकी तुम्हाला दाखवत आहे. गाईज, आता आपला सगळा रेडी झाला ना. ना भात बीत वाढत हा धान. अरे जीवनाची उंडी कोपाला गुंडी थंड पडलं.
जल्दी रे, प्लेट देस लवडा, तो देल तिकडं.
आता आपली बिलकडांची भाजी. आपला कल्पेश भाई, पवन भाई.
किती जण आहेत रे?
यो हाडल <laughs> देशी बंदा ना. नांगा तुम्ही आजची पार्टी जरा आपला टाइमच झाला, कारण थोडं जात होतं कामासाठी.
दोन्ही ठंडा फोडस. मादरचोद.
खजन बसला हा खजन. साठी एवढाच. नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू परत. चलो, मिलते हैं, बाय बाय.